नमस्कार, मी सिद्धी, तुमचं माझ्या Siddhi Tawde Vlogs या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी आली आहे Chedvankr Gore यांचं दशावतार नाटक पाहण्यासाठी आणि या नाटकातील कलाकारांच्या पण पडद्यामागची आली मेहनत पाहू. चला तर.
गणेशा हे ओंकारा श्री गणेशा हे ओंकारा करीतो वंदना मोरया करीतो वंदना गणेशा तुझला शुभ नंदना गणेशा तुझला गणेशा श्री गणेशा हे ओंकारा श्री गणेशा श्री गणेशा श्री गणेशा हे ओंकारा करतो वंदना मोरया करीतो वंदना गणेशा तुझला शुभ गणेशा तुझला शुभ गणेशा तुझला शुभ कार्यारंभी तुझला कार्यारंभी कार्यारंभी तुझला आरवितो रे नाट्य आरवितो रे आरवितो रे आरवितो रे नाट्य कवना वाचा मंगल रूपे कवना वाचा कवना वाचा मंगल रूपे इंद्रमनो कामना मोरया इंद्रमनो कामना गणेशा तुझला गणेशा तुझला गणेशा तुझला सकल कलांचा तुझी अधिपती, सकल कलांचा सकल कलांचा सकल कलांचा सकल कलांचा तुझी अधिपती, देवगणाचा तुझी गणपती, देवगणाचा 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 तुझी अधिपती. नाट्यपुष्प तुला अर्पितो, नाट्यपुष्प नाट्यपुष्प तुला अर्पितो, देवा करुणाकरा मोरया लीला करुणाकरा गणेशा तुला जीवन गणेशा तुला जीवन गणेशा तुला जीवन मोरया मोरया मी बाळकाली सीता विवाह करुणाय लागे. मोरया मोरया मी बाळकाली सीता विवाह करुणाय लागे. अन्याय मागे मोठ्यान पोटी, मोरे पडावा तू घाल पोटी, मोरे पडावा तू घाल पोटी, मोरे पडावा तू घाल पोटी. मंगलमूर्ती
गजानन महाराज हा 10 वाजल्याच्या निम्मी नोट आहे.
वरम ब्रूहि, वरम ब्रूहि, वरम ब्रूहि. हे वत्सा सूत्रधार, मी माझ्या माता पित्या समवेत कैलास पर्वतावर नृत्य पाहत असता तुझी तीन नावाने हाक ऐकली. या रंगभूमीत मी प्रगट झालो. सांग रे भक्ता, एकाएकी स्तवन करण्याचे कारण काय?
विघ्ने बहु येती विघ्ने बहु येती, ऐसा खेळा रंग भरेचा, ऐसा खेळा ऐसा खेळा ऐसा खेळा रंग भरेचा, वर द्या मामद प्रती तारक महागणपती.
हे मम वत्सा, तुझ्या नाटकात भलभल.
संभोग प्रवास चिंतन कर माझ्या अस्त्र पाठ आणि अंकुशाच्या सहाय्याने येणारे मी समूळ नाश करेन असेही माझा मंगलमय आशीर्वाद असं करू इच्छा.
अन्यही बाले वदती केसी, अन्यही बाले, अन्यही बाले, अन्यही बाले, अन्यही बाले बोलती केसी, चिंता मज भारी, चिंता मज भारी. यास वरदे तुझ्या मजला, यास वरदे, यास वरदे, यास वरदे तुझ्या मजला, सांभाळी अगपाती.
हे वत्सा सूत्रधार, तुझ्या नाटकात असणारे अज्ञान वृद्ध बालके दूत ऋषी देवरूप रंगभूषण भाषण करते, गण गंधर्व गायन करते, अष्टरंभा स्तुती करते, असेही माझा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
दुःखकर्ता सुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उंचे तुळाची, प्रचित खेमाळ मुखापती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रक्त कंदंबरा गौरी सुंदरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, त्रिनेत्र मुकुट शोभे तो भरा, रुंदुंदीन दुरे चरणी घालत्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, जरा तोंड वक्र तुंड त्रिनेत्रा, राधरा संकटी पावावे निवारी करावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
हे माझ्या प्रिय भक्ता, तू निघालो कैलासी. तथास्तु तथास्तु तथास्तु.
पदकमली विलासते भावे रजनी वदावी रजनी शिवसुरा वदावी रजनी शिवसुरा वदावी रजनी विनाशक मंगल भावे रजनी वदावी रजनी शिवसुरा वदावी रजनी शिवसुरा वदावी रजनी.
विघ्ने बहु येती, ऐसा खेळ हा रंग भरे या, ऐसा खेळ हा, ऐसा खेळ हा, ऐसा खेळ हा रंग भरे या, वर द्यावा मज प्रती. आ आ मंगलदायक गुरु गणपती.
वत्सा सूत्रधार, तूही चिंता करू नको. माझ्या हाती असणाऱ्या पाषाणपेटीच्या साहाय्यानं तुझ्या नाटकात येणारी भरभरून विघ्नेश्वर करीन, असा या गजाननाचा आशीर्वाद आहे. अन्यथा कोणती इच्छा आहे?
अज्ञ ही बाले वदती कैसी, अज्ञ ही बाले, अज्ञ ही बाले, अज्ञ ही बाले वदती कैसी, वदती कैसी, वदती कैसी, चिंता मज भारी, चिंता मज भारी. यास्तव वर दे या मजला, यास्तव वर दे, यास्तव वर दे, यास्तव वर दे या मजला, सांभाळी माझी.
वत्सा सूत्रधारा, तुझ्या नाटकात असणारी बालके सूर्य हे गुरु गणपतीप्रमाणे गायन करतील, गण गंधर्वाप्रमाणे गायन करतील, अप्सराप्रमाणे नृत्यही करतील, असाही तुला माझा आशीर्वाद आहे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, सर्वांगी सुंदर उरी शेंदुराची, झळके माळ मुक्ता फळा. ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय, गजानना. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तो बरा ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय, गजाननाय. लंबोदर पीतांबर देव वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, निर्वाणी रक्षावे गणपती वरदा. ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय. करता विघ्नहर्ता वार्ता विघ्नाची कृपा जयाची
झालं मी माझा.
शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी, पद कमली दास ते भावे भजावे दिन रजनी, भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे दिन रजनी, शिवसुता भजावे. विद्यादाता तू अनादि अनंत, विद्यादाता
तू अनादि अनंत श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. विद्यादाता तू अनादि अनंत, विद्यादाता तू अनादि अनंत, तू अनादि अनंत, तू अनादि अनंत. श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. ओंकारातून दिसे ब्रह्मस्वरूप, ओंकारातून दिसे आ आ आ आ ओंकारातून दिसे ब्रह्मस्वरूप. नाद लय ताल सूर निर्मळ कंप, नाद लय ताल सूर निर्मळ कंप. समूह शक्ती ऊर्जा देती साधका, समूह शक्ती ऊर्जा देती साधका, देती साधका, देती साधका. श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. हा श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. हा श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. नाट्यरंगणी आज तुला प्रार्थिता, नाट्यरंगणी आज आ आ आ आ नाट्यरंगणी आज तुला प्रार्थिता. रंग भरावा देवा हीच प्रार्थना, रंग भरावा देवा हीच प्रार्थना. तेजपुंज देई असे धैर्य साधका तेजपुंज देई असे धैर्य साधका धैर्य साधका धैर्य साधका श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. हा श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. हा श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. विद्यादाता तू अनादि अनंत, विद्यादाता तू अनादि अनंत, तू अनादि अनंत, तू अनादि अनंत. हा श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. हा श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना. हा श्री गणेश जय गणेश वंदन करीतो हे गजानना.
गजानन महाराज नारदचरणी विनोदाने.
वरम ब्रूहि वरम ब्रूहि वरम ब्रूहि, तुझं सदैव कल्याण. हे वत्सा सूत्रधारा, मी माझ्या माता पित्या समवेत कैलास पर्वती तांडव नृत्य करत असता तुझी ही वीरवाणी हाक ऐकून या रंगभूमीवर प्रकट झालोय. सांग रे माझ्या प्रिय वत्सा, एकाएकी स्तवन करण्याचे कारण तरी कोणते?
विघ्ने बहु येती आ आ विघ्ने बहु येती नाटकी, विघ्ने बहु येती. ऐशा खेळा रंग भरेचा, ऐशा खेळा, ऐशा खेळा रंग भरेचा. वर द्यावा मज प्रती, वर द्यावा मज प्रती, मंगल दायक तू गणपती.
हे माझ्या वत्सा, ज्या नाटकाला तू प्रारंभ केला आहे त्या नाटकात भलभलती विघ्ने येण्याचा संभव तुला भासतोय. मुळीच चिंता करू नकोस. तुझ्या नाटकात येणारी भलभलती विघ्ने माझ्या हाती असणार आहे. पाषाण पूजेच्या योगे करून समूह नष्ट करीन. अन्य कोणती इच्छा?
अन्न हिमाने वदती कैसी, अन्न हिमाने, अन्न हिमाने, अन्न हिमाने वदती कैसी, चिंता मज भारी, चिंता मज भारी. या तव वर देऊन या मजला, या तव वर दे, या तव वर दे, या तव वर देऊन या मजला. शबरीचा
हे माझ्या प्रिय वत्सा, तुझ्या नाटकानंतर हे अज्ञान बालके शून्य होऊन देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, सर्व गंधर्वाप्रमाणे गायन करतील, अष्टरंभांप्रमाणे नृत्य करतील. त्यांच्या मुखात देवी सरस्वती सदैव वास करेल असा माझा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठते सुराची
तुमचं नाव काय
प्रतीक गवस.
आणि या भूमिकेमध्ये?
युवराज.
जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
तुमचं नाव काय
संजय केशव मिश्रा.
आणि या भूमिकेमध्ये?
ब्राह्मणाची भूमिका, सरस्वती ब्राह्मण.
तुझे चरणी घागरिया. जय देव जय देव. ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय. मोरया मोरया मी बाळजाने, तुम्ही सेवा कोणताय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा माझे
तुमचं नाव काय
विश्वजित रामदास मुंशी.
उद्धार.
आणि या भूमिकेमध्ये?
राजा वैभव वैभव.
दास नामाचा वाट पाहे सदा, संकटी पावावे निर्वाणी रचावे, निर्वाणी रचावे सुरवर वंदना. जय देव जय देव मोरया. ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय, ओम नमो श्री गजाननाय.
तुमचं नाव काय
मंगेश प्रभाकर लाड.
आणि या भूमिकेमध्ये?
या भूमिकेमध्ये मी ब्राह्मण पत्नीचा रोल करत आहे.
सिद्ध कामना सिद्ध वस्तू इच्छित मनोरथा सफला संतू. हे बाबा वत्सा, तुला आणि इथे जमलेल्या सर्व नाट्यरसिकांना माझ्या शुभ आणि मंगल कलेचा आशीर्वाद. निघालो मी स्वस्थानी.
शिवसुता भजावे दीन रजनी, शिवसुता भजावे दीन रजनी, शिवसुता भजावे दीन रजनी.
तुमचं नाव काय
विघ्न विनाशक मंगल मूर्ती,
गौरव राऊत.
आणि या भूमिकेमध्ये?
विघ्न विनाशक विघ्न विनाशक विघ्न विनाशक मंगल मूर्ती, दिनांचा कैवारी शिवसुता भजावे दीन रजनी, शिवसुता भजावे दीन रजनी, शिवसुता भजावे दीन रजनी.
नारद.
तुमचं खरं काय?
महादेव चंद्रकांत शेटकर.
आणि या भूमिकेमध्ये तुमचं नाव काय?
माझं नाव पांडुरंग तांडे.
आणि या भूमिकेमध्ये नाव काय?
तारासूर.
तुमचं खरं?
सतीश गवस रोंगे.
आणि या भूमिकेमध्ये?
एक बेवड्याची भूमिका आहे दारुड्याची.
कलाकारांची पडद्यामागची मेहनत कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्ही Siddhi Tawde Vlogs या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चल तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.